छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात देशभरात साजरी होते. उत्तर सोलापूर तालुक्यातील अनेक गावातील नागरिक हे देशभरात स्थायिक झाले आहेत. परदेशात ते नुसतेच स्थायिक न होता परदेशात महाराष्ट्राची संस्कृती जपण्याचे काम देखील तितक्याच जोमाने करत आहेत. मौजे अकोलेघाटी येथील उत्तर सोलापूर तालुका पंचायत समितीचे माजी सभापती शंकर उर्फ आबा क्षीरसागर यांचे सुपुत्र हे पोर्तुगाल येथे व्यवसायानिमित्ताने तेथे स्थायिक झाले आहे. पोर्तुगाल येथे मोठ्या उत्साहाने शिवजयंती साजरी करून त्यांनी महाराष्ट्राच्या संस्कृतीचा जगात डंका गाजवला आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंतीही नुसती महाराष्ट्रात न होता देशभरात साजरी होते. त्याचे उत्तम उदाहरण रविशंकर क्षीरसागर यांनी दाखविले आहे. पोर्तुगाल येथे मोठ्या उत्साहाने शिवजयंती साजरी करण्यात आली आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की
छत्रपती शिवाजी
शिवाजी महाराज की जय.
जय भवानी, जय भवानी, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की
जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी. जय.
जय भवानी, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की
जय शिवाजी, जय शिवाजी. जय. महादेव, महादेव.
हर हर.